बिडकीनच्या ऑरिक सिटीला छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी या मार्गाची अलाइनमेंट बदलण्यात येणार आहे. त्यामुळे हा मार्ग उद्योग क्षेत्राच्या वाहतुकीला फायदेशीर ठरणार आहे. ऑरिक सिटीचा महत्त्वाचा भाग असलेला बिडकीन ऑरिक वसाहतीतील उद्योगांना दळणवळणाचा प्रश्न सोयीस्कर व्हावा यासाठी आधीच्या अलाइनमेंटनुसार बिडकीन ऑरिक वसाहतीचे दक्षिण पूर्व टोक थेट छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गाला जोडले जाणार होते. मात्र ही अलाइनमेंट उद्योगासाठी सोयीची नव्हती. त्यांना मुंबई किंवा नागपूरला जाण्यासाठी समृद्धी महामार्ग जोडण्यात आलेला नव्हता. आधीच्या रस्त्याची जालना रोडवरील अलाइनमेंट कॅम्ब्रिज शाळेपासून सुरू होणार होती. ही अलाइनमेंट शहरातील प्रवाशांसाठी सोयीची नव्हती. त्यांना पुण्याच्या विरुद्ध दिशेने प्रवासाला सुरुवात करावी लागली असता आता झालेल्या बदलामुळे पैठण रोड बिडकीन रोड रस्त्याने थेट द्रुतगती महामार्गाला जात आहे. त्यामुळे प्रवासाचे अंतर देखील कमी होणार आहे. केम्ब्रिज शाळेलगत सुरू होणारा रस्ता समृद्धी महामार्गाला जोडण्यात येईल. तसेच शेंद्रा वसाहत बिडकीन कसाबखेडा असा अर्धवर्तुळाकार बायपास झाल्यास शहरालगत गोलाकार बाह्य वळण रस्ता निर्माण होईल.